अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात सर्वपक्षीय संघटनांचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अकोट तालुक्यात एका वर्षात रस्ता अपघातात वीस जणांचा मृत्यू झाला. अगदी यावर्षीसुद्धा दोन फेब्रुवारी रोजी एका अपघातात एका मुलीचा मृत्यू झाला. या अपघातास कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करा याकरिता अकोटमध्ये अकोला रेल्वे पुलावर सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दोषींवर कारवाई हवी अशी मागणी करण्यात आली. रामदास विश्वनाथ बोंडे, संपादक, एकच प्रहार न्यूज, राज्य प्रतिनिधी.
चा पूल आहे आणि इथं एकही गतिरोधक नाही आहे रस्त्यावर आणि एक लाईट नाही आहे. मला अकोटच्या या बीएनसी विभाग आले आणि नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्याला आव्हान आहे, तुम्हाला भडवीचे किती पैसे पाहिजेत? तुम्हाला जर पैसाच पाहिजे भोकणीचे आम्ही शिवाजी चौकात बसतो, भीक मागतो, तुमच्या तोंडावर पैसे फेकून मारतो, पण हे हरामखोर धंदे बंद करा. इथं आज एक पोरगी मेली, आज त्या पोरीचा आई बाबाचं एक स्वप्न खराब झालं, एक घरातून कुटुंब माणूस गेला, त्या आई बाबाची वेदना काय? हे सारे हरामखोर अकोटातले अधिकारी पैशासाठी काही करतात, काही घेणं देणं नाही. एक लाईट नाही या रस्त्यावर, त्या रस्त्यावर एक लाईट नाही आहे. आज या रस्त्यावर चार चार शाळा आहेत. इथं इथं विवेकानंद आहे, इथं विवेकानंद लाल बहादूर शाळा आहे. या शाळेवर लहान लहान पोरं असतात. इथं एक गतिरोधक सुद्धा लागायला नाही आहे. तीन दिवस अगोदर मी त्या बीएनसीच्या सुलताने साहेबाला फोन केला की साहेब म्हटलं तुम्ही हे दोन चार जे शाळा तिथं गतिरोधक लावा. ते म्हणे माझं काम नाही आहे म्हणे, ते ते हायवेचा रस्ता आहे म्हणे. अबे तू फक्त पैसे खायसाठी अधिकारी आहेस काय? हायवे म्हणजे काय फक्त पैसे खायचा धंदा आहे काय? आमची इथं विनंती आहे इथं साहेब, आमची साहेब तुम्हाला तुमचा मान सन्मान करतो साहेब आम्ही इथं. हे जे या या लोकांनी जे धंदे लावले तिथं त्याला किती पैसा पाहिजे तुम्ही सांगा साहेब. या नगरपालिकेच्या सीओले ना बीएमसीच्या अधिकाऱ्याले आम्ही भीक मागतो अकोटचे लोक आणि याच्या तोंडावर पैसे फेकून मारतो आराम करायच्या, पण लोकांच्या जीवनाची खेळ बंद करा म्हणा आराम करायचे.